माननीय मंत्री महोदय आबिटकरजी.
खरं तर हा विषय ज्या पद्धतीने इकडे आला, माझी थोडंसं त्यातलं ब्रीफिंग कमी आहे, परंतु मी एवढंच सांगेन की ज्या वेळेला मंत्री म्हणून मी काम करायला सुरुवात केली त्याच दरम्यान पेपरमध्ये किंवा इतर सगळीकडे सुद्धा बोगस औषधांबद्दल खूप चांगल्या, खूप गंभीर अशा तक्रारी आल्या. या तक्रारीनंतर सार्वजनिक आरोग्य विभागानं सगळ्या राज्यातल्या सर्व अशा पद्धतीच्या औषधांची तपासणी केली. त्या तपासणीमध्ये जे जे दोषी आढळले त्यांच्यावरती सक्तीनं कारवाई, गुन्हे दाखल करणे हे अपेक्षित आहे. आता त्याच्यामध्ये दोन दुरुस्ती अजून करणं गरजेचं आहे की ह्या सगळ्या औषधांची खरेदी करणाऱ्या कंपन्या नाही तर कंपन्यांबरोबर जे जे लोक त्यांना ऑर्डर्स देत आहेत ते सुद्धा खूप गंभीर आहे, कारण सार्वजनिक आरोग्याशी आणि प्रत्येक माणसाच्या जीवनाशी खेळण्याचा गंभीर प्रकार असल्यामुळं याच्यावरती अत्यंत कडक कारवाई, मग ते वैद्यकीय शिक्षण विभागाचा असेल, सार्वजनिक आरोग्य विभागाचा असेल, महानगरपालिकेचा असेल, जे जे विभाग असतील त्या सगळ्यांच्या वरती सक्तीनं कारवाई करण्याबद्दलचे आदेश आम्ही देतोय.
झालं ना आता?
जे 2 मिनिटं
उत्तर आलेलं आहे ना त्यांचं, अजून होऊ द्या.
हा,
किती दिवसात करणार?
या प्रश्नाच्या अनुषंगानं जे दोषी असतील त्यांच्यावरती अत्यंत कडक कारवाई जी करण्यासाठी जी आहे करतोय. हा, अधिवेशन संपण्यापूर्वी कारवाई करण्यात येईल. चला.